संसदेच्या सुरक्षेत कुचराई व हलगर्जीपणाबाबत केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी निवेदन करावं अशी मागणी करणाऱ्या खासदारांचं सलग दुसऱ्या दिवशीही निलंबन करण्यात आलं. यात 9 डिसेंबर रोजी लोकसभेतील 49 खासदारांचं निलंबन करण्यात आलं असून यात सुप्रिया सुळे, अमोल कोल्हे, शशी थरूर, डिंपल यादव, कार्ती चिदंबरम आदी खासदारांचा समावेश आहे. परवा म्हणजे 18 डिसेंबर रोजीही लोकसभा आणि राज्यसभेतून एकूण 78 खासदारांना निलंबित करण्यात आलं होतं. 18 आणि 19 डिसेंबर रोजी निलंबित झालेल्या खासदारांचा एकत्रित आकडा 141 इतका मोठा आहे. यावर सर्वच विरोधी पक्षातील खासदारांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. देशातील महत्त्वाचे नेते व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार याबाबत म्हणाले की या प्रकाराबाबत पंतप्रधानांनी स्वतः संसदेत येऊन त्याची माहिती द्यायला पाहिजे होती. गृहमंत्र्यांनी स्वतःहून पुढाकार घ्यायला पाहिजे होता. राज्यकर्ते बघ्याची भूमिका घेत आहेत. वस्तुस्थिती जाणून घेण्याचा सदस्यांचा अधिकार आहे. सदन चालवण्याचा आमचा आग्रह आहे. सदनामध्ये येऊन माहिती देण्याचा आमचा आग्रह होता, असं शरद पवार यांनी झी 24 तासला फोनवरून दिलेल्या प्रतिक्रियेत म्हटलं आहे. निलंबन झाल्यानंतर सुप्रिया सुळे माध्यमांशी बोलताना म्हणाल्या की ही दडपशाही आहे. लोकशाहीच्या मार्गाने आम्ही सगळेच निवडून आलोय आणि आमचा आवाज दाबला जातोय. संसदेवर झालेल्या हल्ल्याची चर्चा करण्याची मागणी आम्ही करत होतो. आम्हाला वाटत होते की देशाच्या गृहमंत्र्यांनी आमच्याशी चर्चा करायला पाहिजे. नेमकं काय झालं आणि पुढे काय करणार एवढंच सांगणं त्यांनी अपेक्षित होतं. हा केवळ खासदारांच्या सुरक्षेचा विषय नाही आहे, तर ही दडपशाही आहे. आमचं काय चुकलंय? मी आणीबाणी पाहिली नाही, पण ही आणीबाणीसारखीच परिस्थिती आहे. हा संविधानाचा अपमान आहे. याबाबत काँग्रेसचे सरचिटणीस आणि खासदार रणदीप सिंग सुरजेवाला म्हणाले की संसदेवर झालेल्या हल्ल्याच्या वर्षपूर्तीच्या दिवशी आंदोलक संसदेत घुसले. या आंदोलकांनी जरी देशातील बेरोजगारी आणि अव्यवस्थेचा विरोध केला असला तरी त्यामुळे या घटनेचं गांभीर्य जरासही कमी होत नाही. समजा हे आंदोलन प्रतिकात्मक नसतं तर देशात किती गंभीर परिस्थिती तयार झाली असती याची कल्पनाच न केलेली बरी. जर मोदी संसदेचं संरक्षण करू शकत नसतील तर देशाचं काय करणार? आणि जर मोदींना विरोधी पक्षमुक्त संसद हवी असेल तर भाजप कार्यालयातच बैठका घेऊन त्यांनी देशाचा अजेंडा ठरवावा, असाही सुरजेवाला यांनी सवाल मांडला. याबाबत सरकारच्या वतीने केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी स्पष्टीकरण देताना म्हटलं आहे. पियुष गोयल म्हणाले की निलंबित खासदारांना असं वाटत नाही की संसदेचं कामकाज सुरळीतपणे चालावं. ही विचारपूर्वक आखलेली एक रणनीती आहे. खासदार निलंबन प्रकरणावर काँग्रेस प्रवक्त्या सुप्रिया श्रीनेत यांनी पंतप्रधान मोदींना एक सल्ला देत आपला संताप व्यक्त केला. सुप्रिया म्हणाल्या की डरपोक मोदी हे विरोधकांचा चेहरा सहन करू शकत नाहीत. मोदींच्या सहकाऱ्यांनी विरोधी पक्षनेते अधीर रंजन चौधरींनाही निलंबित केलं आहे. हा किती मोठा विरोधाभास आहे. जर सभागृहाला विरोधकांचा आवाजच नसेल तर सभागृह आणि लोकशाहीला काय अर्थ आहे?
संसदेचं कामकाज योग्य पद्धतीने चालवण्यासाठी आवश्यक गोष्टी करण्याचा अधिकार लोकसभा अध्यक्ष आणि राज्यसभेचे सभापती यांना आहे. एखाद्या सदस्याला कामकाजाबद्दल पूर्वग्रह आहे असं वाटल्यास सभागृहाच्या सभापतींना सदस्यांचं निलंबन करण्याचा अधिकार असतो. निलंबनाचा कालावधी तेच ठरवत असतात, पण निलंबनाचा कार्यकाळ हा विशेष अधिवेशनाच्या काळापेक्षा जास्त असू शकत नाही. अशा प्रकारे निलंबित होणारे सदस्य संसदेत प्रवेश करू शकत नाहीत. तसेच ज्या समितीत त्यांचा समावेश असतो त्या बैठकीतही ते सहभागी होऊ शकत नाहीत. या काळात सदस्यांना संसदीय मतदानात सहभागी होता येत नाही. खासदारांना दैनिक भत्ते मिळत नाहीत. हे निलंबन संसदेच्या प्रस्तावानुसार कमी किंवा रद्द केलं जाऊ शकतं आणि मुख्य म्हणजे न्यायालय यामध्ये कसलाच हस्तक्षेप करू शकत नाही. तिसऱ्यांदा खासदार बनलेल्या द्रमुकच्या कनिमोळी यांनी खासदारांच्या निलंबनाच्या बाबतीत सध्याचं सरकार अत्यंत चुकीचं वर्तन करत असल्याचा आरोप केला आहे. त्या म्हणतात, मी तिसऱ्यांदा खासदारकीची जबाबदारी सांभाळत आहे. मला याआधी कधीही निलंबित करण्यात आलेलं नव्हतं. सभागृहात ज्येष्ठ सदस्यांना निलंबित करणं ही सामान्य बाब नाही. कनिमोळे पुढे म्हणाल्या की यावेळी संसदेतील सुरक्षितता यामध्ये झालेल्या चुकीबाबत बॅनर दाखवल्याबद्दल खासदारांना निलंबित करण्यात आलं. जेव्हा UPAचं सरकार होतं तेव्हा भाजपने असे बॅनर अनेक वेळा दाखवले होते, पण UPAने कधीच असा प्रकार केला नाही. जर अशा प्रकारे निलंबन आले तर वरिष्ठ सदस्य अध्यक्षांशी संपर्क करायचे व निलंबन तात्काळ रद्द केलं जायचं, पण आजकाल तसं घडताना दिसत नाही. तसेच हे निलंबन एक किंवा दोन दिवसांकरिता न होता संपूर्ण सत्राच्या कालावधीसाठी केलं जात आहे. आपण स्वतंत्र भारताचे नागरिक आहोत आणि संविधानाप्रमाणे आपल्याला अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार मिळालेला आहे. पण जेव्हा लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही सभागृहात निवडून जाता तेव्हा या अधिकाराच्या मर्यादांना आपोआपच एक व्यापक अर्थ प्राप्त होतो. पण मोदी सरकारकडून अशा प्रकारे या 141 खासदारांचं निलंबन म्हणजे नागरिक म्हणून आपल्या तोंडावर जबरदस्ती पट्टी बांधणं आहे. यावेळी नागरिक म्हणून आपण अधिक तीव्रतेने संवैधानिक मूल्यांचा प्रचार व प्रसार करायला हवा. आणि ज्या विषयावर विरोधी पक्षाचे खासदार हे सत्तारूढ पक्षाला उत्तर मागत होते तो प्रश्न टाळता येण्यासारखा नाही, कारण देशाचे पंतप्रधान मोदी व त्यांची यंत्रणा जर संसदेचं संरक्षण करू शकत नसतील तर देश सुरक्षित हातात आहे हे कसे मानावे? जुनी संसद सुव्यवस्थित असताना हजारो कोटी रुपये देऊन सेंट्रल व्हिस्टाची इमारत मोदींनी तयार केली. यात अत्याधुनिक सुरक्षा यंत्रणा असल्याच्याही वल्गना केल्या गेल्या. मात्र बेरोजगारीच्या मुद्द्यावर संसदेत धूर फवारणी करणाऱ्या युवकांनी मोदींना आरसा दाखवला. आता हे विरोधी पक्षाचं षडयंत्र दाखवावं तर त्यात या युवकांना पास देणारा खासदारही भाजप पक्षाचा. त्यामुळे चहूबाजूंनी कोंडीत सापडलेल्या मोदी सरकारला विरोधी पक्षाच्या खासदारांना पूर्ण सत्रासाठी निलंबित करण्यावाचून पर्याय राहिला नसल्याचे दिसून येत आहे.
सध्या कसलाच विरोधी पक्ष सभागृहात उपस्थित नसताना मोदी सरकार आपल्या पाशवी मताधिक्याच्या जोरावर भांडवली हिताचे निर्णय घेणार आहे हे दिसतंच आहे. अशा अत्यंत संवेदनशील व स्फोटक परिस्थितीतून देश जात असताना नागरिक म्हणून लोकशाही व संविधानाच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभे राहिले पाहिजे हे मात्र नक्की. तुम्हाला हे विश्लेषण कसं वाटलं याबाबत महाराष्ट्र जीवनच्या कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि पाहत राहा Maharashtra Jivan News माझ्यासोबत. धन्यवाद.